महाराष्ट्रात ग्रंथालय चळवळ ही दी हीन दिन कीन कीन करण्यात राजकारण्यांचा वाटा प्रचंड आहे. त्यात काहीही फरक पडलेला नाही. सार्वजनिक ग्रंथालय प्रश्नांचा सोक्षमोक्ष लावण्यात शासनात व मंत्र्यांमध्ये ताकद उरलेली नाही. तर तीन महिन्यांनी माग ही मागणी करून ही फरक पडलेला नाही. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ व ग्रंथालय कर्मचारी परिषद सातत्याने मागण्यांचं निवेदन दिले जाते. त्यात प्रामुख्याने याच मागण्या आहेत. अनुदान तिप्पट वाढ करण्यात यावी. कार्यरत कर्मचारी वर्गाला वेतन श्रेणी लावण्यात यावी. निदान किमान वेतन तात्काळ द्यावे. दर्जा व वर्ग बदल करण्यात यावा व नवीन ग्रंथालयांना मान्यता द्यावी. पन्नास, पंच्याहत्तर, शंभर वर्ष झालेल्या ग्रंथालयांना अतिरिक्त अनुदान वाढ, ग्रंथालयांना ग्रामीण व शहरी भागात भूखंड मिळावेत. अनुदान अनुदानात बदल करून नव्वद टक्क्याऐवजी शंभर टक्के अनुदान सूत्र मंजूर करण्यात यावे. जिल्हा जिल्हा ग्रंथालय संघ, विभागीय ग्रंथालय संघ, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ याच्या अनुदानात वाढ मंजूर व्हा करावी. ग्रंथालय मित्रांना ओळखपत्र, प्रवास, निवास व्यवस्था सवलत मिळावीत. उच्च विद्याविभूषित ग्रंथा ग्रंथपालांना शासकीय सेवेत सामावून घ्यावेत, अशा सर्वसाधारण मागण्या आहेत. अनुदान तिप्पट वाढ व दर्जा बदलाचा शासन निर्णय काढण्यासाठी आत्ताच जर जोर लावून काढला गेला तर तरच पाहिजे असे प्रयत्न सर्वांनी केले पाहिजे, असे मत अनेक ज्येष्ठ व श्रेष्ठ कर्मचारी वर्गांनी व्यक्त केले आहे. अनुदान तिप्पट वाढ व दर्जा बदल करण्यात आले तरच नांदेडचे ग्रंथालय चळवळीचे प्रवर्तक माजी आमदार कैलासवासी गंगाधर पटणे यांना शासनाकडून त्यांच्या कार्याचा गौरव केला जाईल, असे काही जाणकारी आमच्या प्रतिनिधींकडे मत व्यक्त करत आहेत.